मोठी गाडी काय सगळे पाप सुनी तर पाठपासून गेला. कस करा तसं वाटलं रे, पाप
कुठं चालला?
बरामपूर शिदायप्पा.
वाटाले मला, पाप वाटाले.
तू टपावर बसतेस का आरू?
पण आत्तीबाईला घेऊनच जायचं.
कस करू ग मग?
हे तू तयार तर होऊन बस, जागा नाही भेटली तर मग.
जागा पूर्ण जायचं, मी बसते घरी. अजून पुन्हा मग हे करत होतं काही म्हणलाले गपची बसले बसते नाही यायचे बाळू व्हायची घोरपडे
कुणाची गाडी सांगितली सांग तर मग. घोरपडीच्या बाळूभाऊकडे कोणती गाडी?
ती राजाभाऊजी सारखी.
हे गाईज, Arohi Rani YouTube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे.
शिवरात्रला.
हा, शिवरात्रला.
हा, शिवरात्रला जत्रा राहते की मग तवा.
हम्म, तवा राहते मग त्याची.
हा, ती आपल्या इथं लावत नाही का शिदाय बाबा.
आता इथे बॅग्स वगैरे भरून तयार आहेत आणि इथं मी तुझ्या पप्पाला सुद्धा आवडतंय व्हिडिओ केलेले मी, माहितीये का? एकमेव तूच प्राणी आहेस जगातला की मी तुला नाही पसंत.
माहिती घेतलं ते आजीची बॅग मध्ये.
हा थांब थांब.
स्वप्नीला अवघड बसला होता.
थोडं पाय पुढे की असं.
ए राणी, हा इकडेच.
तिकडे सरक थोडं.
आता आम्ही सगळे निघालेले आहोत, ऑल फॅमिली.
पवन चक्की इथंच आहे हो बाजूला.
नाही इकडं पण आहे बघ, दिसली का?
ते का ते ते
हा, पवन चक्क्या बघणं चालू आहे.
तो फुल आलेला तो तिथं नाही.
हा हो, मावशी पहिल्यांदा पवन चक्की बघत आहे.
त्याला मारून आता जेवाय करा म्हणते.
मी तर
अगं माझी
कोण टाकली व्हिडिओ?
आमच्या आजीला थंडी वाजायली आहे म्हणून आजी पांघरून बसली. मावशीला पण, मामी आणि आरू दोघी मॅचिंग मॅचिंग केले त्या दोघींनी. हे आमचं कार्टून इथे एक बसले. आता इथे पेट्रोल भरत आहेत.
उतर बा.
सीएनजीचं बघितले पण सीएनजीचं बंद होतं मागच्या साईडला. इथे टोल नाक्याला थांबलो आता. कुठं आहो आपण स्वप्नील? कुठं आहो आपण आता?
जमिनीवर.
जमिनीवरच आहो. मी तुला इथला ऍड्रेस विचारायला <laughs> बघत्या.
शिरगापूर
शिरगापूर.
शिरगापूर.
आता माहित झालं नाही तुला नाव? आता इथं आम्ही सगळेजण थांबलो, तिथं सीएनजी भरत आहेत. इथं बस मावशी, हाय जागा चांगली.
काय करतेस बच्चू?
फुलाचा गुच्छ.
हम्म.
नाही आपली गाडी.
मध्ये देते मावशी. हो.
आजीबाई.
अगं चहा पिऊ काय की मग?
ए आंटी, चहा पिऊन बघ, चहा नंबर एक चहा आहे.
Not not चहा. हो का?
का बरं चहा देऊ राहिले
अहो, ही चांगली की.
प्लास्टिक आईला दिगत आहे हळू.
चहा ब्रेकला थांबलो होता, पटकन जाऊ.
अच्छा, दोन घ्या.
आई, माझा मोबाईल बी तिथं राहिला आता.
सगळे चहा प्यायला थांबलेत. आता इथं आम्ही पेरू घेणार आहोत.
आहे का नाही?
पेरू चाळीस ला किलो, पन्नासला एक झाला, चाळीसला जाऊ दे. काही हिरवे, काही पिवळे.
बस झालं, तेवढेच बसतेत, बस झालं. तुझ्या ह्याच्यावर फोन आलता हे.
मग काय केलं?
कट केलं मी.
आता पेरू घेतलं.
हम्म, चल पण.
सगळे आत बसलं तरी बा शिव्या द्यायची.
इथे इकडे बसला.
आणलं बघ.
चहा प्यायला वाटताच राहणी तर.
हम्म. आम्ही पिकलेले खाल्लो.
मला पिकलेलं
पिकलेलं पाहिजे.
ठीक आहे का?
काय मग ते चांगलं व्हिडिओ
जाऊन या म्हणते मग. आम्ही बी तसंच करतो.
बोल काय तर, नुसतं बघायला त्याच्यामध्ये नाही बोललं की पाहिजे.
आई तर नरड्यावर सुरी दिली तर.
हो, आठवलं का पिल्लू आपण आलेलं?
कधी आणतो?
काय होतं की मग
थुंकले ग मला खाणं.
कसं काय बी. तिथं आहे पाण्याचं एक पाय.
कुठं आहे पाणी?
आपण तिथं बसून जेवण वगैरे केलं बघ, तेव्हा आल्यास आलतो. मा काय काय झालं? आता इथं आमची ना मी दिसलेलो का नाही?
हा बोला.
हम्म दिसलेलीस.
हा
आता आमची इथं नैवेद्याची तयारी चालू आहे.
पैसे
मामाने लाकडं वगैरे जाऊन आणलेत.
शेंगदाणे नाही आणायला बघा.
आता हे आम्ही कांदा टमाटर कट करत आहोत.
आणलो का रे पाणी?
हे ह्याला दाखवा आता. येऊ लागले बी का नाही का माहिती.
येऊ लागले ग मोपशान.
धर घेऊ.
अरे स्वप्ने, इथं आमचं आता जेवण बनवण्याची तयारी चालू आहे.
इथं ठेवू का खाली?
दाखव इकडे, मी कापतो. कर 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 कर.
एक
हे येतंय चाकून तुला.
हा.
कांदा सोडते ती धंधन करून द्या. थांब, बारीक करावं लागतंय कांदा मोठा मोठा.
म्हातारा झाला निमा.
बरं आहेस की काय का असणार त्याला. हे तसलं नाही रे, हे तेवढं ढिलं ढिलं नाही. तर इथं कांदा बटाटा टमाटर कट करून ठेवलेला आहे.
एक बार लागल्यावर लाग.
इथं सगळेजण बसलेत. तर इथं मामाने जाळ लावलेत. आता मलिदा बनवायचा आहे. इथं चपाती, अहो माश, इथं चपाती तयार आहे. आता तवा तापल्यानंतर न चपाती बनवायची आणि त्याचा मलिदा बनवायचा. तर मामा बनवणार आहे. टाका मामी,
शकता का?
ह्याला तेल लावायचं नाही
नाही, तसं शकायचं.
आणखीन जरा.
काढा काढा
त्या ताटाला सरळ करा.
काढा तर तुम्ही.
हा
महाप्रसाद चालू केले म्हणतात आपल्या इकडे.
हा
आपल्या इकडे महाप्रसाद म्हणतात.
हा
तुमचं नुसतं भात मलिदाच आहे का?
हा ते
हा.
झाले का मग?
खिचडी करायची.
हे करा टिपुरानं खाली इकडं लोटाना तिकडे.
त्याला तेल लावलीस का?
ही आता सगळीकडे तूप लावून तिथं सगळे आम्ही आता बसला.
मलिद्याचं हो का इथं आत्याबाई मलिदा करला लिया बघा.
इथं आता मलिदा चालू आहे, बघू शकता. आणि तिथं मोठे बाप्पा हे सगळे बनवायला तिथं
हो का इथं साखर आहे.
इथं सगळं आई
हा?
तिथंच ठेवलं बघा सगळं, हे तेवढं त्याच्यातच आहे.
तेल
कुठे तेलाचं
मलिदा करा ग.
थंड तर होऊ द्या. आधी मलिदा करायचा
तेल तिथं भेटले की.
ही दे तिकडं आणि आत्ती मलिदा करला.
आजी कुठं आहे ग?
कोणती आजी?
चष्मिस आजी.
चष्मिश आजी तिथं आहे की.
हसत नाही असं. हा हो होत. माझ्या ह्याच्यावर मस्तकापर्यंत त्यानं.
बघा किती टाकायचं.
बस कर. दिव्याला बसवत एवढं.
बस होत एक कॅरी बॅग बघा, असली छोटी रिकामी झाली का, आणि त्याच्यात असं घालून बांध.
आणि इकडे सगळं ओपन करून.
बांधिला इथं आधी. तिथं राहू दे साईडला, हे तांदूळ काढले त्याच्यात घाल म्हणत.
तिथं तेल असं कसं भेटलंय ग वेगळंच?
ह्याला असं ठेवा येत नाही. ही साखरेची रिकामी होते बारकी आहे कॅरी बॅग आणि तिला ठेवून असं धर दिव्याला घालायचं सगळं तिथं.
मोठा पाहिजे.
अहो ह्याच्यामध्ये ठेवलं असतं की ते.
जिऱ्याचं कापा. हे इथं सगळे असं.
ए बाळू इकडे हो, इकडे.